नाही, विद्या नाही, ती घेण्याची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवाच्या पाटलाची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी माझे लग्न ज्योतिराव फुले या माणसाशी झालं आणि हळूहळू कळायला लागलं, ज्या माणसाशी माझं लग्न झालं आहे तो साधा सुद्धा नाही तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्या काळी बायांनी उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बायांच्या जातीने कसं आपण बरं, आपलं घर भलं आणि घरातली माणसं बरं, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण त्या सर्वांवर एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हे एक खूप ज्योतिरावांच्या मनात होतं. एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करत असताना पराना नावाच्या एक ब्रिटिश मॅडम आल्या आणि म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, तर तुम्ही so educated woman first, educated woman, so full house educated, पण तुम्ही लोक वुमनना घराबाहेर पडू देत नाहीत. So bad, so bad Mister Phule, so bad. आणि मग झालं की ते आले की माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि म्हणाले, सावित्री, आजपासून मी तुला शिकवणार. आणि काना मात्रा वेलंटी अकार उकार बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सात, हाच माझा ध्यास. 1 जानेवारी, होय 1 जानेवारी, शनिवारी 1 जानेवारी 1848 ला पुणे भिडेवाड्यात आम्ही मुलींची पहिली शाळा उभी केली. जर शेपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, जर वाघासारखं जगलात तर लाभ होईल. पण धर्माचे मात्र समाज म्हणतो धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून सारखी कोल्लीकोई सुरू असते. अहो, एखाद्या सर्वसामान्य माणसाने शिक्षण घेतल्यानंतर कोणता धर्म बुडतो हो? इतका इतका टकला तू कसा असू शकतो हा धर्म? धर्म माणसासाठी आहे का माणूस धर्मासाठी? शाळेत जाताना चिखल फेकला ते सहन केलं, शेण मारलं तरीही सहन केलं, थुंकलं तरीही सहन केलं. आता माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. अशातच एक चांडाळ माणूस माझ्या समोर आला आणि म्हणाला, ए टवळे, कुठे निघालीस? आधी आमच्या पोरी बहिणींना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की त्या पोरींचं शिक्षण? अशीच त्यालाही कदाचित माहीत नसावं आम्ही ज्योतिरावांच्या पत्नी आहोत. अशी सणकण त्याच्या कानाखाली लावला आणि मग त्याला सांगितलं की आज आलायस, थोबाड फुटले, पुन्हा जर दिसलास तर तुझी रक्ताने ही धरती रंगवेन. आम्ही हळूहळू आम्ही सावित्रीची सावित्रीबाई. मती विना गती गेली, गती विना नीती गेली आणि नीती विना शुद्ध हरपली आणि एवढा अनर्थ एका विद्येने केला.
म्हणून म्हणते, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. जर एक मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो. अहो, एक मुलगा शिकला ना तर एकटा शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना सगळ्या घराला शहाणं करते.
हे शूज आण रे. शूज आण, शूज.
जर एक मुलगी शिकली ना या पूर्ण घराला शहाणं करते. म्हणून म्हणते, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा.